जय जवान जय किसान मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलो आहे अमरीश ट्रॅक्टर्स मस्तगड Jalna या ठिकाणी मित्रांनो, जे की यांच्याकडे सेकंड हँड ट्रॅक्टरमध्ये नवीन स्टॉक अवेलेबल झाले मित्रांनो. आणि याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओ आहोत, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आणत असतो मित्रांनो. तर चला घेऊया ट्रॅक्टरांची माहिती. हा आहे सोनालिका RX 47 आणि हा मॉडेल आहे 2019चा आणि याची प्राईस ठेवून दिली मित्रांनो 4,25,000 रुपये आणि याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 3 लाख रुपये या ठिकाणी होऊ शकते मित्रांनो कर्ज मंजूर. आणि समोर आहे न्यू हॉलंड 3630 मित्रांनो, 2014चा या ठिकाणी हा मॉडेल आहे आणि याची किंमत ठेवून दिली आहे 4,10,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं मित्रांनो 2.75 लाख रुपये. ट्रॅक्टर एकदम गुड कंडिशनमध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही. हे टायर पण पाहू शकता आपण, टायर पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत मित्रांनो याचे. हा इकडे सोनालिका 447, हा एक सोनालिकाचा DI 447 DI. आणि मित्रांनो हा 2019चा मॉडेल आहे. याची किंमत ठेवली आहे 4 लाख रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकते या ठिकाणी 3 लाख रुपये. आणि मित्रांनो इथे आल्यानंतर याच्यामध्ये थोडेफार कमी होऊ शकतात पैसे. हा जॉईंडर 5045 D 2016चा मॉडेल आहे. याची किंमत ठेवून त्याला 3,70,000 रुपये आणि याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 2.75 लाख रुपये. एकदम गुड कंडिशन आहे ट्रॅक्टर मित्रांनो, पाहू शकतो आपण. हा आहे महिंद्रा अर्जुन 555 D आहे, 2018चा मॉडेल आहे. एकदम गुड कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर मित्रांनो. हे टायर देखील चांगले आहेत आणि याची किंमत ठेवून झाली 5,90,000 रुपये आणि याच्यावरती 3.5 लाख रुपये कर्ज मंजूर होऊ शकतं. हा आहे महिंद्रा 575 D आहे, 2020चा मॉडेल आहे आणि हा याची किंमत ठेवून झाली 5,40,000 रुपये मित्रांनो. ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशनमध्ये, टायर बघू शकता आपण, टायरची कंडिशन देखील एकदम उत्तम आहेत. आणि हा आहे 5,40,000 रुपये त्या ठिकाणी भेटणार आहेत. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 4.25 लाख रुपये. आणि इकडे समोर आहे मित्रांनो न्यू हॉलँड 4710 ट्रॅक्टर्स 2015चा या ठिकाणी पासिंग याची आणि याची किंमत ठेवून दिली 3,90,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 2,50,000 रुपये. ट्रॅक्टर गुड कंडिशनमध्ये आहे.
हा आहे महिंद्राचा 605 DIMS Arjun no. हा 2020चा मॉडेल आहे. याची किंमत ठेवून झाली 7 लाख रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 4,25,000 रुपये. हा आहे मॅसी फर्ग्युसन 7250 DI, 2018चा मॉडेल आहे. MH 21मध्ये याची पासिंग आहे मित्रांनो. याच्यावरती 4 लाख रुपये किंमत याची ठेवण्यात आलेली आहे आणि याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 3,25,000 रुपये. हा आहे स्वराज 843 XM. हा मॉडेल आहे 2017चा. याची किंमत ठेवण्यात आली आहे 3,40,000 रुपये. 2.5 लाख रुपये याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं. ट्रॅक्टर गुड कंडिशनमध्ये आहे आणि MH 21मध्ये मित्रांनो. हा आहे स्वराजचा 744 FE. हा 2015चा मॉडेल आहे. MH 21मध्ये. याची किंमत ठेवण्यात आली आहे 3,75,000 रुपये. याच्यावरती कर्ज मंजूर होऊ शकतं 2,75,000 रुपये. हा इकडे आहे अर्जुन अल्ट्रा 555 DI, 2015चा मॉडेल आहे. याची किंमत ठेवण्यात आली आहे 4,85,000 रुपये. याच्यावरती 3 लाख रुपये कर्ज मंजूर होऊ शकतं. टायर एकदम गुड कंडिशन मित्रांनो. समोरचे टायर आपण पाहू शकतोय. टायर एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. हा परत एक अर्जुन आहे 555 DI, 2015चा मॉडेल आहे आणि याच्यावरती किंमत ठेवण्यात आली आहे 4.5 लाख रुपये. याच्यावरती 2.75 लाख रुपये कर्ज मंजूर होऊ शकतो. हा आहे मित्रांनो अर्जुन 605 फळीसहित हा द्यायचा आहे मित्रांनो, जे की याची रेट ठेवण्यात आली आहे 5,25,000 रुपये आणि याच्यावर कर्ज मंजूर होऊ शकतं 2,75,000 रुपये.